कुरणी येथील गोट्यामध्ये चार म्हशींचा अचानक मृत्यू, शेतकरी कुटुंबावर काळाचा घाला. कुरणी तालुका कागल येथे शिवाजी पार्टे आणि बाळकृष्ण पार्टे या भावांनी मिळून मुलगा अनिकेत शिवाजी पार्टे यांच्या भविष्याचा विचार करून आपल्या मुलाला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत हरियाणा म्हैशीची खरेदी करून गोठा उभारला होता. या तरुणाच्या गोठ्यातील तीन म्हशी व रेडी शनिवारी पहाटे अचानक मृत्युमुखी पडल्या. यापैकी एक म्हैस आठ महिन्याची गाभण होती.
सुमारे दीड लाख रुपये किमतीच्या सात म्हशी विकत घेऊन दुग्ध व्यवसाय सुरू केला होता. या माध्यमातून या गरीब कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा गाडा चालू होता. काल पहाटे अचानक वासराचा मृत्यू झाला आणि दिवसभरात आणखीन तीन म्हशींचा मृत्यू झाला. औषध उपचार करून जनावरांचा जीव जात असल्यामुळे पार्टे यांनी फोडलेला हंबरडा सर्वांचे काळीज चिरून जात होतं. सदरची घटना अन्नातून विषबाधा झाल्यामुळे घडली असावी अशी शक्यता वर्तवण्यात येते. सदरची घटना कळताच संताजी शुगर्सचे चेअरमन व गोकुळ दूध संघाचे संचालक युवा नेते नवीद मुश्रीफ तातडीने कुरणी येथे जाऊन शिवाजी पार्टे यांच्या गोट्याला भेट दिली. नवीद मुश्रीफ यांनी शिवाजी पार्टे कुटुंबाला प्रत्यक्ष आर्थिक स्वरूपात मदतही दिली. अशा काही दुर्घटना घडून नुकसान होऊ नये म्हणून यावेळी उपस्थित ग्रामस्थ व दूध उत्पादकांना गोकुळ दूध संघाच्या किसान पॅकेज विमा पॉलिसीची पूर्तता करावी असं आवाहन देखील केलं. यावेळी गोकुळ दूध संघाचे पशुसंवर्धन डॉक्टर, सुपरवायझर, कुरणी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी यशवंत पाटील, कापशी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.